या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सम्राट वर्मा ग्रुप वतीने जिल्हा परिषद शाळेतील 186 विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. येवला तालुक्यातील सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर असलेल्या सम्राट वर्मा यांच्या सम्राट वर्मा ग्रुपच्या वतीने उत्तर पूर्व भागातील तळवडे येथील जिल्हा परिषद शाळेतील 186 विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यासह शाळेतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सम्राट वर्मा ग्रुपच्या वतीने मार्गी लावण्यात आला आहे. या प्रसंगी सम्राट वर्मा ग्रुपचे सर्वेसर्वा सम्राट वर्मा यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना हे किट वाटप करण्यात आले. दरम्यान शाळेच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने सम्राट वर्मा यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. SK9 न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.